अडगाव कोली गावात कावळे शिरता भंडाऱ्यात, आपण पळविले क्षणात आज्ञा त्यासी करून. अजून पर्यंत त्या ठाई कावळा येना एकही, संत जे वदतील काही खोटे होय कोठून. प्रखर असुनी उन्हाळा निर्जनशा काननाला, ऐन दुपारचे समयाला कौतुक केले अभिनव. अकोलीच्या रानात सर्व्हे नंबर बावन्नात एका शुष्क गर्दाडा प्रत बनविली तुम्ही पुष्करणी. भक्त आपुला पितांबर कृपा होती त्याचे वर, तयाचाही अधिकार थोर आपण बनविला. ज्योतिप्रत मिळाल्या ज्योत भेदन काही तेथे उरत, खराच पितांबर पुण्यवंत साक्षात्कारी.